आले का तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे? मस्त वाटते ना नोटिफिकेशन आले की. पण का तुम्हाला कधी विचार पडलाय का, हे पैसे खरंच सरकार देतंय का, की आपणच आपले पैसे परत घेतोय? पैसे खात्यात आलेत, पण गावात काय बदल झालाय का? त्या शाळा अजूनही रिकाम्या, रस्ते अजूनही खड्ड्यांनी भरलेले आणि सरकारी दवाखान्यात डॉक्टरांची कमी. हे पैसे सरकारच्या खिशातून येत नाहीत, हे आपल्याच टॅक्सचे पैसे आहेत, जसे GST, income tax, वीज बिल आणि पेट्रोल. आपणच जो टॅक्स भरतो त्यातून येतात. तुम्हाला माहिती आहे का, या योजनेसाठी सरकारनं तब्बल 46,000 कोटींचं बजेट ठेवलं होतं. आता ते कमी करून 2025 आणि 26 साठी 36,000 कोटी नवीन पैसे ॲलोकेट केलेत. आतापर्यंत फक्त 17,505 कोटी 2 कोटी 38 लाख महिलांच्या खात्यात जमा केलेत. म्हणजे अजून प्रचंड पैसा वापरायचा बाकी आहे. पण खरं बघितलं तर हे आपल्या पैशाचं पुनर्वाटप आहे. आणि जर या पैशातून गाव, शाळा, आरोग्य आणि रस्ते सुधारत नसतील, तर मग हा पैसा खरंच विकास करतोय का, हा प्रश्न पडतो. मी असं म्हणत नाही की ही योजना चुकीची आहे. आपल्याला शिक्षण, रोजगार, आरोग्य आणि सुरक्षितता हवे आहे, पैसे नको. 1500 रुपयांनी घर चालेल, पण भविष्य नाही. विचार करा, तुम्ही या पैशात समाधानी असाल, सुखी नसाल.